शेवगाव तालुक्यातील पाथर्डी रस्त्यावरील एका हॉटेलसमोर थांबून वाहतूक पोलीस असल्याचं भासवत वाहन चालकांना लुटणाऱ्या तोतयाला शेवगाव पोलिसांनी अटक केली आहे. योगेश्वर चंद्रकांत चेमटे असं पकडण्यात आलेल्या पोलिसी बनाव करणाऱ्या लुटारूचं नाव आहे. पोलिसी गणवेशात वाहन चालकांना योगेश्वर चेमटे फसवून लुटत असल्याची माहिती पोलीस नाईक शकील सय्यद यांना मिळाली. त्यानुसार आपल्या पथकासमवेत साध्या गणवेशात घटनास्थळावर दाखल होत चेमटेकडे विचारणा केली असता चेमटे यानं महेश पवार असं खोटं नाव सांगत तीस गावात वाहतूक पोलीस असल्याचं सांगितलं. चौकशी अंती महेश पवार या नावाचा कोणताही कर्मचारी तीस गावात कार्यरत नसल्याचं आढळलं. कसून चौकशी केली असता चेमटेनं उडवाउडवीची उत्तर देण्यास सुरुवात केली. दरम्यान योगेश्वर चेमटेच्या घराची झडती घेतली असता घरामध्ये पोलिसी गणवेश, पोलीस नेमप्लेट, लाठी, बूट आढळून आलेत. पोलीस नाईक शकील सय्यद यांच्या फिर्यादीवरून योगेश्वर चेमटे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. sandip dehadray सह अलीम शेख, सी चोवीस तास, शेवगाव.